हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही ही मजेत आहे. हेल्दी हेल्दी खायचं आणि स्वस्त राहायचं, मस्त राहायचं, असेच आपले टेक्निक आहे. त्याच्यामुळे बाहेरचे जास्त खाण्यापेक्षा घरचे काही असो, उन्हाळी काम असो, नाही तर घरचे पौष्टिक पदार्थ असो, नाही तर वेगळं काही असो, पण घरीच करायचं आणि घरीच खायचं. त्याचाच हा आज मी प्रकार घेऊन आले आहे सांडग्यांचा. काय काय ठिकाणी वडेही म्हणतात, काय काय ठिकाणी सांडगेही म्हणतात, पण आमच्याकडे सांडगे म्हणतात, काय काय ठिकाणी वडे पण म्हणतात सांडग्यांना. त्याचीच रेसिपी मी तुमच्याकडे शेअर करणार आहे. उन्हाळी कामामध्ये सांडग्यांचे खूप मोठा मान आहे. कोणतेही कार्यक्रम असो सांडग्यांचा वापर केलाच जातो व आपल्या कधीतरी जेवणामध्ये भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर जेवणामध्ये एका साईडला अशा प्रकारे सांडगे तळून खाल्ले तर एकदमच छान चविष्ट लागतात. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगणार आहे सांडगे कसे बनवायचे. चला तर पाहूया सांडग्यांसाठी मी काय काय सामग्री घेतली. ही आहे मटकीची डाळ व हरभऱ्याची डाळ, हे दोन्ही समप्रमाणात घेतलं आहे. काय काय वेळेस 1 किलोला काही लोक पावशेर मटकीची डाळ टाकतात हरभऱ्याच्या डाळीमध्ये, पण आम्ही इथे समप्रमाणात अर्धा अर्धा किलो दोन्हीही घेतले आहे व ते छानपैकी स्वच्छ करून कापडाने पुसून डाळ घेतली व ते सर्व मिक्स करून त्याच्यात जिरी घेतली. हे आपल्याला मिश्रण गिरणीवरती दळून आणायचे आहे. थोडेसे चरबटच दळून आणायचे म्हणजे सांडगे एकदम छानपैकी होतात. आपले मिक्सरमध्ये दळल्यासारखेच सांडगेही दोन प्रकारे केले जातात. ते म्हणजे एका प्रकारे म्हणजे डाळ हे सर्व डाळी भिजत रात्रीच्या ठेवायचे व सकाळी मिक्सरला फिरवून घेऊन त्याचे बॅटर तयार करायचे व त्याच्यात सर्व सामग्री टाकून ते सांडगे तयार करायचे. व दुसरी टेक्निक म्हणजे ही अशा प्रकारे पीठ चरबट जरा दळून आणायचे व ते छानपैकी त्याचे सांडगे तोडायचे. त्यासाठी मी खूप सारा लसूण घेतला साफ करून. हे आमची लाल चटणी आहे, तुम्हाला मध्ये व्हिडिओ शेअरच केला आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की लाल चटणी व काळा मसाला मी कशा पद्धतीने केला आहे. त्याच लाल चटणीचे आज आपण सांडगे बनवणार आहे. आम्ही लाल तिखटामध्ये लसूण घातला नव्हता म्हणून मी आज सांडग्यामध्ये खूप सारा लसूण घालून छानपैकी सांडगे बनवणार आहे. त्यासाठी मीठ, लाल तिखट, हळद, जिरी तर आपण वाटणामध्येच घेणार आहोत. त्यासाठी हे सर्व सामग्री आपण असं अगोदर डिशमध्ये काढून घ्यायची, म्हणजे आपल्याला सामग्रीचा अंदाज लागू शकतो. व हे बॅटर आपल्याला मोठ्या परातीमध्ये पीठ आपल्याला वतायचे व लसूण घालून सर्व एकजीव करायचे व हळद, मीठ व मिरची ह्याच्यात मिक्स करून घ्यायची. तुम्ही ह्याच्यात मेथी चिरून टाकू शकता किंवा कोथिंबीर चिरून टाकू शकता. पण एक वर्ष काय झाले की आम्ही एकदा आम्ही कोथिंबीर खूप सारी टाकली, सांडगेही खूप छान झाले, पण ते नंतर त्याच्यात किडे व्हायला लागले, म्हणून ह्या वर्षी आम्ही कोथिंबीर स्किप केली आहे. तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी इथे कोथिंबीर टाकली नाही. हे सांडगे खूप छान चविष्ट झालते, त्याच्यामुळे दुसरे काही टाकायची गरजच पडली नाही. एकदम चविष्ट असे सांडगे सांडगे वाळायला घातले तरी एकदम छानपैकी पिठाचा वास येत होता, इतके भारी सांडगे झालते. असे थोडेसे चरबट पीठ दळून आणायचे. छानपैकी सर्व पीठ मिक्स करून घेऊन नंतर आपल्याला लागेल असे पाणी त्याच्यात ॲड करायचे, कारण की हे चरबट पीठ दळल्यामुळे त्याला पाणी शोषून घेते. एकदमही आपल्याला पातळ करायचे नाही की जास्त घट्टही करायचे नाही. जसे मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्याचप्रमाणे आपल्याला सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही उन्हाळी कामाला सुरुवात केली आहे का? आम्ही तर केली आहे. एकदम छानपैकी आमचे सर्वच पदार्थ छान झाले आहेत. मसाल्यापासून आम्ही उन्हाळी कामामध्ये सुरुवात केली होती, कारण की उन्हाळ्याचा मसाला बनवला की तो मिरच्या आपल्या कडक असतात व कुटायलाही सादळलेल्या नसतात, म्हणून छानपैकी आमचा मसालाही तयार झाला. तुम्ही मसाला उन्हाळ्यातच करा. व उन्हाळी कामामध्ये मी अगोदर उपवासाचे सर्व पदार्थ केले आहेत, त्याचे व्हिडिओ मी यूट्यूबवरती शेअर केले आहे, तेही व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. प्लीज माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा व व्हिडिओला एक छोटीशी कमेंट केली तर अधिकच उत्तम. लागेल असे पाणी घेऊन छानपैकी पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. पहा, थोडेसे चरबट असल्यामुळे ते एकसारखा गोळा होत नाही, नाहीतर मटकीच्या व हरभऱ्याच्या डाळीने बारीक पीठ दळले असते तर चिकट चिकट झाले असते. आपल्याला सांडगे तोडायचे आहेत व हातातनं सांडगे तोडताना तुटलेही पाहिजेत, म्हणून थोडेसे चरबट पीठ दळले की एकदम छानपैकी सांडगे तयार होतात. माझ्या अशा वेगवेगळ्या रेसिपीला व व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ पाहता येतील. लागेल असे पाणी घेऊन छानपैकी गोळा तयार करून घेतला व ते भिजण्यासाठी 2 तास ठेवला, कारण की सांडगे भिजण्यासाठी आपल्याला पीठ चांगले भिजवून दिले पाहिजे, तरच आपले सांडगे चांगले होतात. सांडग्यांचं पीठ छानपैकी भिजलं की सर्व डाळी आपल्या त्या झरपट दळून आणल्या आहेत त्यासुद्धा भिजून मऊ होतात, नाहीतर तशाच लगेच भिजावलं पीठ की लगेच घालायला घेतलं की त्या डाळी कच्च्या कच्च्याच राहतात व सांडगे कडक कडक जास्त लागतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीनेच तुम्ही 2-3 तास म्हणलं तरी तुम्ही भिजत ठेवा व छानपैकी सांडगे तोडायला घ्या. नंतर 3 तास आम्ही पीठ भिजवून नंतर अशा पद्धतीने साडीवरती सांडगे तोडायला घेतले. तुम्ही कशा पद्धतीने सांडगे बनवता हेही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा.
घेऊन घ्यायचं ना अगोदर.
लय पाण्याने पांढरं दिसत.
असं वाळल्यावर होतं ते बरोबर. तुटायला तर नको हातात. बस का?
मी थोडेसे सांडगे तोडले, कारण की सासूबाईंना माझ्या हातनं जरा मोठे मोठे सांडगे होतात व त्यांचे बारीक बारीक नाजूक सांडगे असतात. त्या म्हणल्या राहू दे, मीच तोडते. 1 किलोचे सांडगे होते ते एवढे झाले. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने सांडगे छानपैकी तोडून झाले आहेत. एकदम कलरफुल सांडगे आमचे तयार झाले. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पूर्ण 1 किलोच्या सांडग्यात पहा अर्धी साडीसुद्धा भरली नाही, एवढ्या पिठामध्ये एवढेच होतात. कारण की आमच्या इथं जास्त सांडगे कोणी खात नाही व जास्तही भाज्या होत नाही व माणसांचे प्रमाणही कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही 1 किलोचे सांडगे बनवले आहेत. तुमच्या घरी तुमच्या क्वांटिटीनुसार तुमच्या घरी जास्त आवडत असेल तर ह्याच प्रमाणात तुम्ही डाळी घेऊन छानपैकी असेच प्रमाण थोडेसे वाढवून सांडगे करू शकता. काय काय ठिकाणी वडेही म्हणतात. नंतर काय इकडं सासूबाईंनी दुसऱ्या दिवशी तवा ठेवला होता, त्याच्यावरती मी तेल घातले व छानपैकी सांडगे खरपूस असे तळून घेतले कुडूम कुडूम खाण्यासाठी किंवा कांदा घालून ह्याची सांडग्याची चटणी कशी करायची तेही मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, म्हणजे तुम्हाला समजेल की सांडग्याची चटणी कशी करायची. पातळ सांडग्याचीही भाजी होते व सुक्या सांडग्याचीही होते, दोन्ही रेसिपी तुमच्याकडे मी शेअर करेल. पण ह्या व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करा, प्लीज. सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा व छोटीशी कमेंटही टाका, म्हणजे मलाही बरे वाटते. यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायची खूप मोठी मेहनत आहे, कारण की बाकीचे सर्व काम पाहून आपल्याला व्हिडिओ अपलोड करावे लागतात व सर्व एडिटिंग वाईज सर्व टाकावे लागते. म्हणून तुम्ही प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. माझ्या व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. कसा वाटले सांडगे व तुमच्या कशा पद्धतीने सांडगे बनवतात तेही मला सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
जरा काढावं डिशमध्ये.
बस ना एवढी.